महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारनं पुढचं पाऊल टाकण्याचं ठरवलेलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या हमीवर आता बहिणींना कर्ज मिळणार आहे. त्यामुळे ladaki bahin yojana तर सुरू असेलच, मात्र या लाडक्या बहिणीच्या योजनेच्या हमीवर कर्ज देण्याचा सरकारचा विचार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून ही संभाव्य योजना जाहीर करण्यात आलेली आहे. तीस ते चाळीस हजारांचं कर्ज या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गतच आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींना देण्याचा विचार उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajit pawar यांनी बोलून दाखवलेला आहे. तर एकंदरीतच ladaki bahin yojana ही अर्थातच लोकप्रिय ठरली, मात्र याच योजनेच्या आधारे आता लाडक्या बहिणींना तीस ते चाळीस हजारांचं अर्थसहाय्य होणार आहे. ajit pawar बोलताना त्यांनी ही योजना बोलून दाखवली, त्याचं सूतोवाच केलं आणि जवळपास तीस ते चाळीस हजारांचं कर्ज या लाडकी योजनेच्या हमीवरच देण्यात येईल. म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता असेल या हप्त्यातूनच या कर्जाची रक्कम वगळली जाईल.
कधी कधी आमच्याबद्दल गैरसमज विरोधक पसरवतात. लाडकी बहीण आम्ही दर महिन्याला तुम्हाला दीड हजार रुपये देतो, त्याच्यामध्ये मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून सांगतो, तुमचे जे लाभार्थी माझ्या लाडक्या बहिणी त्या योजनेमध्ये बसतात त्यांना ही योजना कदापि आम्ही बंद करणार नाही. ते आमच्या लाडक्या बहिणींच्या करताय, तुम्हाला त्याच्यातनं मदत होते. उलट आम्ही त्याच्यात नवीन प्रस्ताव आणलेला आहे, काही बँका पुढे आणलेल्या आहेत. नांदेड जिल्हा बँकेशी पण मी बोलीन, काही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका चांगल्या आहेत, तिथं आमचे दर महिन्याला दीड हजार रुपये त्या भगिनीला जातात, त्याच्याऐवजी त्या भगिनीला त्यांनी तीस ते चाळीस हजार रुपये द्यायचे आणि हप्ता ह्याच्यातनं त्यांचा जाईल. चाळीस पन्नास हजार रुपयाचं भांडवल जर तिला झालं तर त्याच्यातनं ती माझी बहीण काही ना काही स्वतःचा व्यवसाय करू शकेल आणि त्याच्यातनं स्वतःचं कुटुंब ती उभं करू शकेल. हे होऊ शकतं.
तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता खरं तर त्याला दिरंगाई होते, मात्र आता आणखी एक नवी योजना या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गतच सरकार आणू पाहत आहे. या संदर्भातली अधिक माहिती आपण घेणार आहोत आमच्या प्रतिनिधींकडून. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्या सोबत आहे. ओम, खरं तर लाडकी बहीण योजनेवरून विरोधकांनी बऱ्यापैकी टीका केलेली आहे, बऱ्याचशा हप्त्यांना उशीर होतो, मात्र या कर्जाची योजना अधिकृतपणे कधीपर्यंत साधारणतः जाहीर होईल, या कर्जावरती व्याज आकारलं जाईल का, असे वेगवेगळे प्रश्न आहेत.
मनश्री, निश्चितच अजित पवारांनी काल नांदेडमध्ये बोलताना काही मुद्दे स्पष्ट केलेत. मुळात आम्ही हे जो हप्ता लाडक्या बहिणीला देतोय तो कधीही बंद करणार नाही, आम्ही कायमस्वरूपी ही योजना सुरू करू असं देखील त्यांनी म्हटलंय. त्यासोबतच जे हप्ते उशिराने दिले जातात त्यावर सुद्धा त्यांनी भाष्य केले. मात्र सगळ्यात महत्त्वाचा इंटरेस्टिंग मुद्दा त्यांनी या निमित्तानं पुढे केलाय तो म्हणजे लाडक्या बहिणींना या हप्त्याच्या आधारावरती कर्ज दिलं जाईल आणि लघु उद्योग सुरू करण्याच्या संदर्भामध्ये त्यांना मदत केली जाईल असं कुठेतरी अजित पवारांनी म्हटलंय. मुळातच महिलांना जर आपण पाहिलं तर या योजनेच्या माध्यमातून स्वयंस्फूर्ण बनवण्याचा प्रयत्न, कुठेतरी स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न राज्य सरकार करतंय का, हा प्रश्न या निमित्तानं पुढे येतोय. यामध्ये मुख्यत्वे जो मुद्दा तू उपस्थित केलास की याला या सगळ्या योजनेला कुठेतरी व्याज घेतलं जाईल का, तर प्राथमिकदृष्ट्या तरी कुठलंही व्याज घेतलं जाऊ नये अशा प्रकारचा एक सूर एकंदर या योजनेमध्ये दिसतोय. मात्र कुठेही अजून याबाबत अधिकृतपणे निर्णय झालेला नाहीये. अद्याप ही योजना पाईपलाईनमध्ये आहे. याबद्दल मंत्रिमंडळामध्ये चर्चा होईल, आधी महायुतीच्या नेत्यांमध्ये यावरून चर्चा होईल, त्यानंतर हा प्रस्ताव पुढे ठेवला जाईल आणि अंतिमतः कॅबिनेटच्या मंजुरीनंतर यावर निर्णय होईल. मात्र राज्य सरकारकडनं जर अशा प्रकारची कुठली योजना आणली जात असेल तर निश्चितच त्याचा मोठा फायदा महिलांना होईल आणि त्या माध्यमातून सरकारला सुद्धा वोट बँक पक्की करण्याच्या संदर्भामध्ये याचा निश्चितच मोठा फायदा होऊ शकतो. दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर मुळामध्ये नेमक्या किती बहिणींना, किती लाडक्या बहिणींना या योजनेचा फायदा होणार आहे हे देखील पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. कारण राज्य सरकारकडनं गेल्या काही महिन्यांपासून विशेषत्वाने हे नवं सरकार आल्यानंतर या योजनेमध्ये स्क्रुटिनी करणं सुरू झालेलं आहे. लाखो महिलांना विविध कारणांच्या खाली या योजनेतून वगळण्यात आलंय. घरातली आर्थिक परिस्थिती असेल, घरात चारचाकी गाडी असेल, अशी अनेक कारणं देत अशा अनेक पद्धती करणं महिलांना स्क्रुटिनी करून या योजनेतून वगळण्यात आले.
हम्म
त्यामुळे नेमका या योजनेसाठी लाभार्थी असण्याचा नेमका क्रायटेरिया काय असणार आहे, त्या त्यासाठी पुन्हा एकदा काही नव्याने स्क्रुटिनी होणार आहे का, हे असे अनेक प्रश्न या निमित्तानं पुन्हा एकदा तयार झालेत. त्यामुळे जोपर्यंत या संदर्भात अधिकृतरित्या अंतिम काही कुठला निर्णय जाहीर होत नाही त्यापर्यंत तोपर्यंत या सगळ्या संदर्भातल्या चर्चा या कायम राहतील. त्यामुळे याबद्दल नेमकं स्पष्टता कधी येते आणि अजित पवारांकडनं किंवा सरकारकडनं याबद्दल नेमकी घोषणा कधी केली जाते हे पाहणं इंटरेस्टिंग आहे.
हम्म
परंतु सध्या तरी महिलांसाठी आकर्षक अशी ही योजना, आकर्षक अशी हे सुतोवाच अजित पवारांनी केलंय एवढं तरी सध्या स्पष्ट होते. मनश्री.
नक्कीच ओम, धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल. त्याच्यामुळे खरं तर योजनेअंतर्गत असणारी एक नवी योजना ajit pawar आणू बघतायत. त्याच्यामुळे आधीच लोकप्रिय झालेली लाडकी बहीण योजना आता त्यानंतर त्याचं पुढचं रूप कसं बघायला मिळतंय, त्याच्यातलं पुढचं पाऊल कसं असणार आहे हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे.
आपल्या सर्वांना याची कल्पना आहे की या देशामध्ये ज्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आक्रमण होत होती आणि आपला भागवत धर्म हा संकटात होता, आपली आस्थाची केंद्र, आपली धर्मस्थळं ही उद्ध्वस्त होत होती, अशाही काळामध्ये या भागवत धर्माला जिवंत ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आमच्या वारकरी परंपरेने केलं. आमच्या संतांची जी मांदियाळी आहे त्या सर्व संतांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी भागवत धर्माला जिवंत ठेवण्याचं काम केलं. आणि म्हणून इतकी आक्रमणं झाली तरीही आपली संस्कृती, आपला धर्म आणि आपला विचार हा कोणीच संपवू शकला नाही, कारण हा चिरंतन होता, हा सनातन होता. आणि आमच्या भागवत धर्माचे पाईक म्हणून आमचे सर्व संत त्या ठिकाणी समाजामध्ये सकारात्मकता, समाजामध्ये अध्यात्म, समाजामध्ये सुविचार हे सातत्याने रुजवत होते. आपल्याला कल्पना आहे, आपण नेहमी असं मानतो की या संपूर्ण आमच्या वारकरी संप्रदायाचा पाया हा माऊली ज्ञानेश्वर माऊलींनी रचला आणि त्याच्यावर कळसाचं काम हे जगद्गुरु तुकाराम महाराजांनी केलं. पण या सगळ्या मांदियाळीमध्ये संतांची इतकी मोठी परंपरा आपल्याला लाभली आणि सगळ्यात महत्वाचं जर काही असेल तर आमच्या भागवत संप्रदायाने, आमच्या या वारकरी संप्रदायाने जात पंथ भाषा विरहित समाज अशा प्रकारे या ठिकाणी निर्माण केला की जो एकमेकामध्ये केवळ ईश्वर पाहतो, तो एकमेकाचे पैसे पाहत नाही, जात पाहत नाही, पंथ पाहत नाही, काहीच पाहत नाही. प्रत्येकामध्ये असलेला विठ्ठल, प्रत्येकातला पांडुरंग हा त्या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करतो. हा जो चमत्कार खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाने करून दाखवला, मला असं वाटतं आज महाराष्ट्र देशातलं नंबर एकचं राज्य आहे. याचं कारण आमच्या वारकरी संप्रदायाने जी परंपरा या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी रुजवली. आणि एक गोष्ट आता जगाने देखील स्वीकारलेली आहे की भौतिक श्रीमंती ही काही काळ चालते, पण भौतिक श्रीमंतीमुळे सुख मिळतं असं नाही, भौतिक श्रीमंतीमुळे शांती मिळते असं नाही. आता नुकताच अमेरिकेसारख्या जगातल्या सगळ्यात श्रीमंत राष्ट्रामध्ये ज्यावेळी निवडणूक झाली, त्या निवडणुकीचं जे सर्वेक्षण झालं त्यात लोकांना विचारलं निवडणुकीचा प्रमुख मुद्दा काय आहे, तर त्यांनी सांगितलं, बहुतांश लोकांनी, चाळीस टक्के लोकांनी सांगितलं मानसिक स्वास्थ्य हा निवडणुकीचा मुद्दा आहे. आमचं मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे, ते चांगलं झालं पाहिजे, या आधारावर आम्ही मतदान करतो आहोत. भारतामध्ये मानसिक स्वास्थ्य याकरता बिघडू शकत नाही की आमच्याकडे संतांची परंपरा आहे. आमच्याकडे प्रत्येक गावामध्ये सप्ताह होतो, आमच्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वर्षी सप्ताहाच्या माध्यमातून भागवत धर्माचे सुविचार हे आमच्यापर्यंत पोहोचतात आणि काल्याच्या कीर्तनाच्या माध्यमातून सामाजिक अभिसरण करण्याचं काम हे आम्ही सगळे करत असतो. आणि म्हणूनच कितीही भौतिक प्रगती झाली तरी जोपर्यंत त्याला आध्यात्मिक बैठक मिळणार नाही तोपर्यंत मनशांती मिळू शकत नाही. आणि आपल्या सनातन धर्माने हे हजारो वर्षापूर्वी ओळखलं आणि म्हणूनच या सगळ्या परंपरा आपल्याकडे तयार झाल्या. आज बघा, ज्यावेळी आपण विठ्ठल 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 असं नामस्मरण करत त्या ठिकाणी मंत्रमुग्ध होतो, कुठलंच दुःख आपल्याला त्रास देत नाही, कुठलं दुःख आठवत देखील नाही. ही या नामस्मरणाची जी शक्ती आहे, जी ताकद आहे, ती केवळ आपल्या जवळ आहे. आणि म्हणून जगातला सगळ्यात श्रीमंत देश कुठला असेल तर तो आपला भारत देश आहे, कारण आपल्याकडे विचारांची श्रीमंती आहे जी आमच्या संतांनी खऱ्या अर्थानं टिकवलेली आहे. आज खरं म्हणजे वारी, मगाशी या ठिकाणी सांगितलं की वारीच्या संदर्भात जगातली सगळ्यात मोठी तीर्थयात्रा म्हणजे वारी आहे. आणि या वारीमध्ये सगळ्यात महत्वाचं काही असेल तर स्वयंशिस्त आहे. याला शिस्त लावण्याला कोणालाही बाहेरून यावं लागत नाही. या वारीमध्ये पोलिसांचं कुठलंही काम नाही. पोलिसांचं काम असेल तर फक्त थोडं ट्रॅफिक वगैरे पाहणं एवढंच काम आहे. बाकी जी स्वयंशिस्त या वारीमध्ये पाहायला मिळते, मला असं वाटतं की जे वारी करतात त्यांच्या जीवनामध्ये एक वेगळा आनंदही निर्माण होतो, त्यांच्या जीवनाला एक शिस्तही लाभते आणि त्यांना कितीही दुःखाचे प्रसंग आले, शेवटी आपल्याला गीतेमध्ये श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे की दुःख हे येणारच आहे, पण त्या दुःखाने किती दुःखी व्हायचं आहे आपल्याला ठरवायचं आहे. अशा प्रकारचा जो विचार आपल्याला श्रीकृष्णाने दिलेला आहे तो खऱ्या अर्थाने या वारीच्या माध्यमातून आपण रुजवण्याचा प्रयत्न करतो. आणि माऊलींनी तर ही भगवद्गीता आपल्यापर्यंत पहिल्यांदा मराठीत पोहोचवण्याचं काम केलं. खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. हा दर्जा मिळत असताना ज्या दोन चार वाङ्मयांनी हा दर्जा मिळण्याकरता केंद्र सरकारच्या कमिटीला बाध्य केलं, त्यातलं एक महत्वाचं वाङ्मय किंवा एक महत्वाचे त्यातलं ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी होती, की ज्याच्यामुळे ही भाषा किती प्राचीन आहे, ही भाषा किती समृद्ध आहे हे ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला सांगता आलं. आणि मला असं वाटतं की आज हा सगळा जो ज्ञानाचा खजिना आहे, भगवद्गीता आहे, ज्ञानेश्वरी आहे, यावरची टीका आहे, या सगळ्या गोष्टी आपण जर बघितल्या तर यापेक्षा जास्त वैचारिक समृद्धी कुठलीच असू शकत नाही. मला या गोष्टीचाही अतिशय आनंद आहे की अलंकापुरीमध्ये आपण सगळ्यांनी भागवत धर्माचा ची जी परंपरा आहे ती परंपरा अखंडपणे चालू राहिली पाहिजे याकरता सातत्याने या परंपरेची जोपासना करण्याचं काम केलंय. आणि आता आपल्या सर्वांची इच्छा आहे की या ठिकाणी जी साडेचारशे एकर जागा आहे त्याच्यावर ज्ञानपीठ तयार झालं पाहिजे. या ज्ञानपीठाकरता सातशे एक कोटी रुपयाचा आराखडा देखील तयार झालेला आहे. मी आजच घोषणा करतो की हे ज्ञानपीठ या ठिकाणी तयार होईल.